तर चला मंडळी, आज काहीतरी मस्त चमचमीत आणि रेस्टॉरंट स्टाईल बनवूया. म्हणजेच काय, पनीर भुर्जी इतकी चविष्ट की एकदा बनवली तर तुम्ही नक्की बनवत राहाल. त्यासाठी संपूर्ण रेसिपी बघा. रेसिपी आवडली तर लाईक नक्की करा. तर इथं पनीर भुर्जी बनवण्यासाठी इथं पनीर आपल्याला लागेल. तुम्ही बघू शकता इथं मी पनीर घेतलं आहे तीनशे ग्राम. हे घरी बनवलं आहे त्यामुळे अशा आकारात आहे. तर अगदी शुद्ध पनीर आहे आणि हे शुद्ध कसं आहे हे देखील मी तुम्हाला रेसिपी दरम्यान मी सांगेलच. तर त्याआधी आपल्याला हे जे पनीर आहे हे तोडून घ्यायचं आहे. म्हणजेच काय, भुर्जी बनवत आहोत त्यासाठी पनीर आपल्याला एकदम बारीक फॉर्ममध्ये लागेल. तर पनीर तुम्ही किसून घ्या किंवा अशा प्रकारे तोडून तयार ठेवा. आता पुढे कढई घेतली आहे. कढईमध्ये दोनच पळे आपल्याला तेल घालायचं आहे, जास्त तेल घालायचं नाही. तेल चांगलं गरम झाल्यावर यामध्ये आपण जिऱ्याची फोडणी टाकूया. यासोबतच हिंग टाकायचं आहे पाव चमचा आणि भरपूर असा कांदा आपल्याला लागेल. तीनशे ग्राम पनीर आहे तर मध्यम आकाराचे दोन कांदे मी इथं बारीक चिरून घेतले आहे. मीडियम गॅस फ्लेमवर आपल्याला हा जो कांदा आहे तो व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. आणि यासोबतच आपल्याला जे जिन्नस लागतील ते म्हणजे मिरची. आता तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त तुम्ही करू शकता. मी तर तीन मिरच्या थोड्या बारीक चिरून टाकल्या आहे. व्यवस्थित परतून घ्या आणि नंतर आपल्याला यामध्ये लसणाची पेस्ट टाकायची आहे एक चमचा भरून. यामध्ये अद्रक टाकण्याची आवश्यकता नाही, जर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही नक्की टाका. व्यवस्थित परतून झाल्यावर टोमॅटो घ्यायचे मध्यम आकाराचे दोन. आता इथे फक्त आपल्याला टोमॅटो हे व्यवस्थित सॉफ्ट करून घ्यायचे आहे, म्हणजे अशा फोडी दिसायला नको या पद्धतीने आपण हे टोमॅटो सॉफ्ट करून घ्यायचे. आता यावर आपण दोन मिनटाकरता झाकण ठेवूया, म्हणजे टोमॅटो लागलीच सॉफ्ट होतील. तर दोन मिनटानंतर तुम्ही बघू शकता टोमॅटो बऱ्यापैकी सॉफ्ट झालेले आहे आणि हे सगळे जे पदार्थ आहे ते एक जीव झालेले आपल्याला दिसत आहे. तेव्हा यामध्ये आपण काही मसाले घालून घेऊया. अर्धा चमचा जिरे पावडर, अर्धा चमचा धणे पावडर आणि नंतर यामध्ये टाकायचे आपल्याला पाव चमचा हळद आणि मसाला जो तुम्ही लाल भाजीला किंवा इतर मसाले भाजीत वापरत असाल तो अर्धा चमचा टाकायचा आहे. इथं तिखट टाकण्याची आवश्यकता नाही कारण आपण हिरव्या मिरच्यांचा वापर केलेला आहे. आता ही पनीर भुर्जी आम्ही चपाती किंवा ब्रेडसोबत खाणार नाही, तर अशीच आम्हाला खायला आवडते, त्याच्यामुळे थोडी ही आपण फिकीच बनवणार आहोत. तर मंडळी आता हे सगळे एक जीव झाले आहे, मस्तपैकी तेल सुटले मसाल्याला, तेव्हा आपण यामध्ये जे पनीर आहे ते टाकून घेऊया. तर पनीर हे मी आधी सांगितलं की ओरिजिनल कसं ओळखावं, तर आता हे आम्ही घरी बनवलेलं पनीर आहे. मी नक्कीच तुम्हाला शॉर्ट व्हिडिओमध्ये हे दाखवेल की घरी पनीर कसं बनवलं जातं. मात्र आता यावेळेस हे पनीर व्यवस्थित आपण मिक्स करून घ्यायचं आणि जसं आपण हे मिक्स करतो तसं याला आपोआपच बघा तुपासारखा पदार्थ सुटत जातो. म्हणजे जसं एरवी आपण भाज्या बनवतो आणि तेल सुटतं त्याप्रमाणे याला असं तुपासारखा घट्टसर पदार्थ सुटत जातो. तर आपण ओळखायचं की हे जे पनीर आहे ते अगदी शुद्ध आहे.
आणि त्यामुळेच आपण सुरुवातीला तेलाचा वापर कमी केलेला आहे. तर चला इथं चवीपुरतं मीठ टाकून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. मस्त भरपूर अशी कोथिंबीर टाकायची आणि गरमागरम सर्व करायचं. तर मंडळी अतिशय पौष्टिक आणि चविष्ट आणि झटपट होणारी ही पनीर भुर्जी तुम्हाला कशी वाटली? नक्कीच आवडली ना तर पटकन व्हिडिओला लाईक करा, शेअर करा ही रेसिपी तुमच्या मित्रपरिवारामध्ये व कमेंट्समध्ये तुमच्या प्रतिक्रिया मला नक्की कळवा. व अशा छान छान नवनवीन तसेच पौष्टिक रेसिपी नेहमी बघण्यासाठी RR cooking मराठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर चला भेटूया पुढच्या अशा छान नवीन एका रेसिपीसोबत पुन्हा एकदा. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.